लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
शिवजयंतीच्या निमित्ताने दिनांक 18 व 19 फेब्रुवारी रोजी शिवस्मारक समिती अध्यक्ष भूषण पगार यांच्या मार्गदर्शनाखाली विविध शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराचा शुभारंभ कळवणचे लोकप्रिय नगराध्यक्ष कौतिक महाराज पगार, कळवणचे तहसीलदार रोहिदास वारोळे, पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट तसेच विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले.
छत्रपती शिवाजी महाराज.
तसेच दिनांक 19 फेब्रुवारी रोजी कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांच्या शुभ हस्ते रक्तदान शिबिराचे उद्घाटन होणार आहे. दिनांक 18 फेब्रुवारी रोजी झालेल्या शिबिरात नागरिकांसाठी मोफत मोतीबिंदू तपासणी शिबिर राबवण्यात आले. या शिबिराला तुलसी I hospital Nashik यांच्या सौजन्याने मोफत शस्त्रक्रिया ही सुविधा देण्यात आली. तसेच आयुष्यमान भारत कार्ड नागरिकांना विनामूल्य देण्यात आले. त्यामध्ये कोणत्याही आजारावर 5 लाखापर्यंत मोफत इलाज दिला जातो. तसेच कळवण तालुका शिवस्मारक समितीच्या वतीने शैक्षणिक व आरोग्याचे सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. त्यामध्ये द्याने येथील शाळेत डिजिटल रूम, चाचेर येथील शाळेत डिजिटल रूम, इंगळे येथे शाळा नूतनीकरण व निवारा शेड, जुनी भेंडे येथे शाळेला पत्रा शेड, बालापूर येथे स्वच्छतागृह तसेच समता फाउंडेशनच्या माध्यमातून या शिबिरात शेतकऱ्यांसाठी शेती उपयोगी औषधांचे मार्गदर्शन करण्यात आले. अशा अनेक प्रकारच्या लोकउपयोगी सुविधांचे उपक्रम शिवस्मारक समिती अध्यक्ष भूषण पगार यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आले. या भव्य शिबिराच्या कार्यक्रमाला कळवणचे लोकप्रिय नगराध्यक्ष कौतिक महाराज पगार, तहसीलदार रोहिदास वारोळे, पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट, तालुका वैद्यकीय अधिकारी अभय बंगाळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण हिरे, काँग्रेसचे उपजिल्हाध्यक्ष महेंद्र हिरे, फेडरेशनचे अध्यक्ष रोहित पगार, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष राजेंद्र भामरे, राजेंद्र पवार, विलास शिरोडे, के के पगार, गजानन सोंजे, नंदकुमार खैरनार, पत्रकार मनोज देवरे, रवींद्र पगार, राकेश हिरे, दीपक खैरनार, सुनील गांगुर्डे, पंकज पाचपिंडे, राजेंद्र पगार, अविनाश पगार, संदीप पगार, हरीश जाधव, बंटी पगार, नामदेव पगार, मयंक मोहिते, ललित आहे, रोहित पगार यांच्यासह राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कळवण तालुका छत्रपती स्मारक समितीच्या वतीने दिनांक 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती निमित्त रक्तदान शिबिरात उपस्थित राहण्याचे आवाहन समितीचे अध्यक्ष भूषण पगार यांनी केले.
कळवण छत्रपती शिवस्मारक समिती यांनी आयोजित केलेल्या आज आणि समता फाउंडेशन मुंबई यांच्या माध्यमातून जे काय मोतीबिंदू नेत्र तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे, याचा आयोजक जे काय समता समितीचे अध्यक्ष श्री भूषणदादा पगार, या प्रसंगी अध्यक्ष म्हणून नगराध्यक्ष श्री कौतिक महाराज हे उपस्थित होते. या कार्यक्रम प्रित्यर्थ ज्या कळवण तालुक्यातील नगरपंचायत सर्व भागातील सर्व मोतीबिंदूग्रस्त जे काय या व्यक्ती असतील, महिला असतील, यांची मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. त्या अनुषंगाने छत्रपती शिवाजी महाराज जयंती या जयंतीच्या अनुषंगाने हा जो सामाजिक उपक्रम राबवलेला आहे, यामध्ये समता परिषद मुंबई यांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे.
दीपक बागुल, मी नाशिककर न्यूज, कळवण.